हाय माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, कसे आहात सगळेजण? आपल्या सीमा झेंडे व्लॉग्स या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. बघू शकता तुम्ही, हल्ली आहे ना देवाला पहिला नैवेद्य ठेवला जातो. म्हणजे मी काहीही जेवायला केलं, साधं वरण भात असू दे, डाळ खिचडी असू दे, काही असू दे, देवाला पहिलं ताट दाखवलं जातं आणि मगच आम्ही जेवतो घरामध्ये. आपल्या घरातले देव हे आपल्या कुटुंबातली कुटुंबापैकीच एक आहे, कुटुंब प्रमुख आहेत, कुटुंबाचे रक्षण करते आहेत, त्याच्यामुळे पहिला नैवेद्य देवाला. आता ही आहे ना सवय होऊन गेलेली आहे. तर असो, डॅडी आले होते आमचे, थोडंसं काही ना काहीतरी सामान जर मम्मीला पाठवायचं असेल तर बिचारे येतात. आणि आत्ता पावसाळ्याचे सध्या दिवस चालू आहे, तर खूप म्हणजे खूप प्रचंड पाऊस आहे पुण्यामध्ये. म्हणजे अक्षरशः आखाडासारखा, म्हणजे आखाडात जसा पाऊस पडतो तसा पावसाळा अक्षरशः चालू झालेला आहे. त्यामुळे डॅडी थोडंसं पावसाने विश्रांती घेतल्यानंतर थोडंसं सामान द्यायला आले होते. मम्मीने बघू शकता काय काय पाठवले, कुरड्या, पापड्या, गाईचा चीक पाठवलेला आहे, म्हणजे खरवस, आमच्याकडे चीक म्हणतात याला, खूप आवडतो. आणि सध्या सानवी नव्हती, सानवीला तसं पण आवडत नाही म्हणा चीक, आणि सानवी नव्हती म्हणजे सानवी आजीकडे गेलेली आहे सध्या. घरामध्ये ना तिची भरपूर मस्ती वगैरे चाललेली असते. अगस्त्यची निम्मी खेळणी ती सुद्धा खेळत असते. तर बॉलपूल जो घेतला होता त्याच्यामध्ये बघितलं का तिने कशा उड्या मारतीये मस्तपैकी आणि मज्जा करतीये. आता सध्या ती आजीकडे गेली आहे, तिला सोडवायला मीच गेले होते. आणि येताना एवढा पाऊस लागला मला, राहणार राह राहायचं असं काही प्लॅनिंग नव्हतं, भरपूर घरचे आग्रह करत होते पण राहता आलं नाही काही कारणामुळे. पण आग सानवी आत्ता सध्या तिथं आहे आणि मम्मी डॅडींची आमची ॲनिव्हर्सरी आत्ता झाली सेहेचाळीसावी, सेहेचाळीस वर्षांचा संसार, खूप चढउतार बघितलेत संसारामध्ये. परिस्थितीला टक्कर देऊन संसार करणं, शून्यातून विश्व निर्माण करणं काय असतं ना, हे मी माझ्या आईवडिलांना बघून शिकलेली आहे. म्हणजे लहानपणापासून बघत आलेली आहे काय परिस्थितीमध्ये त्यांनी सगळं आम्हाला शिक्षणापासून सगळ्या गोष्टी व्यवस्थित अगदी सगळ्या आमच्या केलेल्या आहेत. खूप भाग्यवान आहे मी, मला माझ्या असे आईवडील मिळाले. आणि देव करून त्यांचे असे सेहेचाळीसच वर्ष काय, अजून पुढचे शंभर वर्ष लग्नाचे पूर्ण होऊ दे हीच इच्छा. बोल की, कोणाचं आहे हे पेंटिंग?
सानवी दीदी.
हा, सानवी दीदीचं आहे. आद्विकाने बघा किती छान ड्रॉइंग काढलंय सानवीचं.
आणि मागचं ड्रॉइंग दाखव ना.
हम्म, दाखव दाखव.
मागचं. आणि इथं दोन्ही काढलंय.
वाव, आमच्या आद्विका खूप हुशार आहे बरं का ड्रॉइंग मध्ये.
आणि इथं माग गणपती बाप्पा.
वाव, किती मस्त. दीदीचं ड्रॉइंग खूपच मस्त काढलंय बाळा तू, व्हेरी नाईस. <laughs> आणि अजून तुमच्या पण वॉशिंग मशीन पण दाखव. ए, काय झालं? कोण आहे? तू आहेस ना त्याच्याबरोबर? हा, बोट बोट चेंबल ये, आपण मशीन बघू. मशीन दी
असली कसली आहे?
बघ ना उघडून.
हे पकड, हे पकड.
दीदी झाकण दे.
हा, आता सोड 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 सोड.
आपण बंद
ऑटोमॅटिक झाकण. खाली उतरा तुम्ही दोघींनी जरा खाली उतरा, मला मशीन दाखवायची.
ऑटोमॅटिक बंद होत.
न्यू मशीन घेतली आजीनी.
एवढंच बंद होतं बे. ह्याच्या आतमधलं दाखव.
हो, आणि फंक्शन इथे आहेत बघ, मागे मागे दाबायचं इथं बघ. सानवी, मागे इथं दाबायचं बघ.
आणि इथं बघा ह्याच्या आतमध्ये इथं.
हम्म, मस्त आहे. मम्मीकडे पहिली जी मशीन होती ना ती सेम माझ्या मशीनसारखीच होती आणि पंधरा एक वर्ष तर आरामात झाले असतील ती ते म वापरत होते आणि खूप सध्या प्रॉब्लेम देत होती. भरपूर वेळा रिपेअरिंग वगैरे त्याचं करून झालं होतं. मग शेवटी मम्मीनी आणि भावाने निर्णय घेतला की ठीक आहे, आता आपण बदलूनच टाकूया. तर ओव्हन आणि मशीन, वॉशिंग मशीन ही नवीन घेतलेली आहे मम्मीने आणि खूपच भारी आहे. साडेनऊ किलोची इतकी ॲडव्हान्स आहे, मला तर खूप आवडली बघा. हाय मैत्रिणींनो, आज आम्ही आलोय बघा कुठे, पुणे रेल्वे स्टेशन. आणि खास आमच्या अगस्त्यला आणि सानवीला मेट्रोचं दर्शन घडवायला आम्ही आलेलो इथं मेट्रोमध्ये बसण्यासाठी. आणि हा ड्रेस मी त्या दिवशी जो तुम्हाला दाखवला ना तो आहे. अगस्त्यला आहे ना ट्रेन प्रचंड आवडते, तसं तर सगळ्याच लहान मुलांना आवडते म्हणा, कारण सानवीला सुद्धा ट्रेनची बरीच क्रेज होती आणि अगस्त्यला सुद्धा खूप खूप आवड आहे. त्याच्यामुळे ना सानवीचे पप्पा किती दिवस झालं म्हणत होते की अगस्त्यला आहे ना मी पुणे रेल्वे स्टेशनला बघायला घेऊन जातो, ट्रेन वगैरे कशा असतात. पण मीच जाऊन देत नव्हते, कारण आहे ना खूप गर्दी असती रेल्वे स्टेशनला आणि खूप विचित्र विचित्र लोकं पण असतात. त्याच्यामुळे लहान मुलांना तिथं सेफ्टीसाठी मला ते बरोबर नाही वाटलं त्यांच्याबरोबर एकट्याबरोबर पाठवणं. तर आणि आताही ना पुण्यामध्ये इतका प्रचंड पाऊस पडतोय ना, अक्षरशः तोंडसुद्धा बाहेर काढायला वे म्हणजे चान्स नाही आहे, इतका पाऊस पडतोय. आता नेमका मे महिना आहे आणि शाळा चालू व्हायला थोडेच दिवस राहिलेले आहेत. त्याच्यामुळे मी असं प्लॅनिंग केलं होतं ना की सानवीला मे महिन्यामध्ये ना भरपूर ठिकाणी फिरवायचं, पण ह्या पावसाने इतका गोंधळ घातलेला आहे ना, ना शॉपिंग करता येते ना कुठे फिरायला जाता येते. सगळी वाट लावून ठेवलेली आहे पावसाने ह्या प्लॅनिंगची. म्हणजे उन्हाळ्याची सुट्टी अशी वाटलीच नाही, बाहेरच जाता नाही आलो कुठं. आणि त्याच्यामुळे ना त्यातल्या त्यात थोडासा पाऊस उघडला होता ना त्यावेळेला मग सानवीला म्हटलं की चला आपण ना मेट्रो बघून येऊयात. खूप दिवस झालेले आहे मेट्रो चालू होऊन पुण्यामध्ये आणि सानवी आणि तिचे पप्पा जाऊन पण आलेले आहे मेट्रोमध्ये, मेट्रो बसून आलेले आहे मेट्रोमध्ये. पण मी आणि अगस्त्य आम्ही दोघेसुद्धा ब बसलेलो नव्हतो. माझी खूप इच्छा होती की मेट्रोमध्ये बसावं जावं, पण असं योगच जुळून येत नव्हता. पण म्हटलं नाही, आता ठरवलंच म्हटलं की चला दुसरीकडे कुठं फिरायला वगैरे जाण्यापेक्षा आहे ना आपण मेट्रोमध्येच जाऊया. तर पहिले ना पुणे रेल्वे स्टेशनचा तो परिसर तुम्ही बघितला असेल.
पूर्ण रेल्वे गाड्या वगैरे खाली थांबल्या होत्या आणि त्याच्यावरती बॅक साईडला आहे ना मेट्रो स्टेशन आहे मोठं. तर तिथून आम्ही थोडासा प्रवास केला, खूप छान वाटलं. असं वाटत होतं ना मला की मी फॉरेनलाच आलेली आहे. खरं फॉरेन ट्रिप करायची माझी इतकी इच्छा आहे ना आणि मी ते करणार आहे. कधी ना कधीतरी लाईफमध्ये मला एकदा तरी फॉरेनला जायचं आहे आणि ते पण आहे ना अमेरिका. <laughs> अमेरिका बघायची माझी खूप इच्छा आहे. बघूयात आता ती कधी पूर्ण होतीये, कारण प्रवास मला सहन होत नाही. माझे जे जुने व्ह्युअर आहेत किंवा माझ्या ज्या मैत्रिणी आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मला गाडी लागते, त्याच्यामुळे ना मी प्रवास टाळते. पण मला स्वतःला फिरायची खूप इच्छा आहे.
आम्ही आलेलो मेट्रो स्टेशनला. हे आहे पुण्याचं रेल्वे मेट्रो स्टेशन. मी पहिल्यांदा मेट्रो बघतीये, म्हणजे बघ बघितली लांबनं, पण प्रत्यक्षात आता आज बसणार आहे मी. बघूयात कसं वाटतंय. अगस्त्यसाठी खास आलोय. सानवीनी तर बघितलेले आहे ना सानवी?
बसले पण आहे डॅडा बरोबर.
हा, तर चला आता येणार आहे ट्रेन मेट्रो.
तर हा जो परिसर होता ना तो खरंच मला असं वाटत होतं की मी फॉरेनला आलेली आहे. आणि जरी फॉरेनला जायला नाही मिळालं तरी चला थोडीशी मनाची हौस भागवून घेतली मी. मेट्रोमध्ये बस बसले त्यावेळेला खरंच खूप छान वाटलं मला. आणि खरंच म्हणजे मेट्रोला ना आपल्या लोकांनी खरंच खूप छान प्रतिसाद द्यायला पाहिजे. इतकं पुण्या पुण्यामध्ये ना रोडवर ट्रॅफिक आहे आता तर सध्या एवढं आहे, कारण आहे ना जवळजवळ आता दोन तीन वर्ष झाले मी ऑफिसला वगैरे जात नाही आहे, तर त्याच्या म्हणजे कोरोनाच्या नंतर ऑफिसला जाण्याचा योगच नाही आला. त्याच्यामुळे ना बाहेरचं ट्रॅफिक मला असं एवढं काय असं माहिती नव्हतं. पण आत्ता आत्ता मी अगस्त्य थोडासा मोठा झाल्यानंतर आता मी गाडी चालवायला बाहेर पडत आहे ना, तेव्हा मला समजते की बापरे पुण्यामध्ये इतकं ट्रॅफिक वाढलेलं आहे हल्ली की आपण निघालो ना की कुठल्याही स्पॉटला जायला जर आपल्याला अर्धा तास लागणार असतो तर त्या ठिकाणी एक तास किंवा एक तासाच्या पेक्षा सुद्धा वर आपल्याला लागू शकतो. भयानक हाल झालेले आहे पुण्यातल्या ट्रॅफिकचे आणि रस्ते तर काही विचारू नका, बापरे इतके सारे खड्डे आणि इतकं खोंदून ठेवले आणि ते परत ते काही बुजवत नाहीत. तर खूप खूप कठीण झालेला आहे रस्त्यावरचा प्रवास. तर त्याच्यामुळे मला असं वाटतं ना लोकांनी मेट्रो आणि अशा सेवा ज्या खरंच खूप चांगल्या आहे ना त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि यांनी ना खरंच तुम्ही प्रवास करा, खूप छान वाटतं प्रवास केल्यानंतर. यांनी पटकन पोहोचतं, स्वस्त आहे आणि एकदम क्लीन, नीट अँड क्लीन आहे.
मंगळवार पेठ आर टी ओ. कृपया उतरताना सुरक्षित अंतर ठेवा.
हम्म, जा.
अगला स्टेशन मंगळवार पेठ आर टी ओ.
दरवाजापाशी नको बाळा.
कृपया उतरते समय सावधानी बरतें.
अगस्त्यला आहे ना ट्रेनमध्ये इतकी मजा आली ना मेट्रोमध्ये जेव्हा तो म्हणजे फर्स्ट टाईमच बसला कुठल्याही ट्रेनमध्ये म्हणा, मेट्रो म्हणा किंवा साधी ट्रेन, तो आत्तापर्यंत बसलाच नव्हता. इवन तो बसमध्ये सुद्धा अजून बसलेला नाही आहे. त्याला फक्त माझी टू व्हीलर, आमची फोर व्हीलर आणि जास्तीत जास्त ऑटो माहिती आहे. त्याच्या व्यतिरिक्त तो कुठल्याही वाहनामध्ये अजूनपर्यंत बसलेला नाही आहे. तर फर्स्ट टाईम तो मेट्रोमध्ये बसला ना, खरंच खूप मजा आली त्याला. आणि मला असं वाटलं ना की उतरेल तेव्हा तो भरपूर असं रडणार आहे आणि झालं पण तसंच म्हणा.
सानवीला आहे ना, आम्ही ती दीड वर्षाची असताना आम्ही तिला फर्स्ट टाईम ट्रेननी घेऊन गेलो होतो कोल्हापूरला आणि ते सुद्धा तिची हौस होती, तिला ट्रेन खूप आवडत होती, त्याच्यामुळे ते म्हटलं की चला ट्रेननी आपण प्रवास करू. त्यावेळेला आमच्याकडे गाडी पण नव्हती मोठी आणि त्यावेळेला ना आम्ही कोल्हापूरला गेलो होतो. दीडच वर्षाची होती ती, पण सानवी ना खरंच खूप शांत होती आणि जसं आम्ही नेईल जसं आम्ही ठेवेल तशी ती राहायची, पळापळी वगैरे करायची नाही, जे असेल ते खायची प्यायची, काही टेन्शन नव्हतं त्या पोरीचं. अगस्त्य थोडासा असा जरा उन्हाळा आहे, त्याच्यामुळे त्याला हँडल करून हिंडणं फिरणं खरंच खूप अवघड आहे. त्याला आहे ना कंटिन्यू कडेवर घेऊनच फिरावं लागतं, कारण जरासुद्धा खाली सोडलं ना की तो इत इकडे तिकडे पळतो आणि भीती वाटती, गाड्या येत असतात, माणसं असतात, भरपूर गर्दी असते, त्याच्यामुळे बाहेर कुठं न्यायचं म्हणजे ना त्याला खूप म्हणजे केअरफुली न्यावं लागतं आणि एकाला दोघं जण पाहिजे त्याला हँडल करायला. तर आम्ही काय केलं होतं, पुणे रेल्वे स्टेशनला आमची टू व्हीलर पार्क केली होती, टू व्हीलरवरच गेलो होतो घरातनं, कारण फोर व्हीलरमध्ये खूप वेळ लागला असता, त्याच्यामुळे घरातून निघताना आम्ही टू व्हीलरवर गेलो, पुणे स्टेशनला पोहोचलो. पुणे स्टेशन आमच्या इथून एक जवळजवळ दहा पंधरा किलोमीटरवर आहे आणि तिथे पोहोचल्यानंतर तिथे गाडी पार्क केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही मेट्रो पकडली आणि म्हटलं आता मेट्रो कुठे, मेट्रोने कुठे जायचं, तर माझ्या डोक्यामध्ये दोन रूट होते. एक तर संभाजी गार्डन चा जो पॉईंट आहे ती तिथे उतरायचं पुणे रेल्वे स्टेशनपासून, किंवा मग आपल्या स्वारगेटला उतरायचं, सारसबागेच्या इथे वगैरे जायचं, असं माझ्या डोक्यामध्ये होतं. तर म्हटलं की चला संभाजी गार्डनलाच जाऊया आणि तिथे मस्तपैकी फिशचं ॲक्वेरियम आहे तर ते पण आपण बघूयात, तेवढंच अगस्त्यला पण छान वाटेल. त्याच्यामुळे मग आम्ही तिकडून ट्रे मेट्रो ट्रेननी डायरेक्टली संभाजी गार्डनला उतरलो आणि तिथलं जे fishaquarium आहे, मागच्या वेळेला ना या फिश ॲक्वेरियमचा डिटेल व्हिडिओ मी केलेला आहे की नक्की कसं आहे, काय काय बघण्यासारखं आहे या ॲक्वेरियममध्ये, तिकीट किती आहे, हे सगळं मी डिटेलमध्ये एका व्हिडिओमध्ये टाकलेलं आहे. पण तरी पण इथे मी शॉर्टमध्ये तुम्हाला सांगते की हे fishaquarium जंगली महाराज रोडवर sambhajigarden म्हणून आहे, त्याच्यामध्ये आहे. आणि गार्डनची जी टायमिंग आहे ते सकाळी साडेआठ ते अकरा आहे आणि संध्याकाळी साडेचार ते आठ आहे. आणि तिकिटाची प्राईससुद्धा अगदी नॉमिनल आहे, मला वाटतं तीस का चाळीस रुपये काहीतरी तिकिटाचे रेट आहेत. आणि आपण किती वेळसुद्धा आतमध्ये बघू शकतो निवांतपणे, असं काही घाई गडबड किंवा टायमिंग नाही आहे. आणि याच्यामध्ये ना सगळ्या वेगवेगळ्या प्रकारचे मासे आहेत, कासव आहे, खूप छान छान प्रकारचं याच्यामध्ये फिश बघायला मिळतात. आणि नक्की तुमच्या लहान मुलांना, तुम्ही जर पुण्यामध्ये असाल ना तर ह्या सुट्ट्यांमध्ये नक्की घेऊन जा आवर्जून. आणि मस्तपैकी जास्त काही गार्डनमध्ये फिरलो नाही कारण चिखल होता पावसामुळे, त्याच्यामुळे बाकीच्या गार्डनमध्ये अजिबात काही फिरलो नाही, फक्त तेवढं ॲक्वेरियम बघितलं आणि पुन्हा रिटर्न तिकीट काढलं आणि त्याच दुसऱ्या त्याच रूटने दुसऱ्या मेट्रोने आम्ही पुन्हा एकदा पुणे रेल्वे स्टेशनला आलो आणि तिथून पुन्हा आम्ही घरी पोहोचलो. कारण मध्ये कुठे खाणं पिणं हे थांबायला आणि खायला वगैरे खात बसायला अजिबात तसा वेळच नव्हता, कारण पाऊस इतका भरून आलेला होता आणि त्याच्यामध्ये दोन्ही लहान मुलं होते, आम्ही टू व्हीलरवर गेलो होतो.
जेव्हा जाताना सुद्धा आहे ना अगदी पाऊस भरून आला होता, तर त्याच्यामुळे कसं बसं आम्ही तिथे पोहोचलो होतो. पावसाच्या टेन्शनने तर पटकन घरी निघून आलो आम्ही. असं सगळं आमची ही छोटीशी ट्रिप झाली असं म्हणायला हरकत नाही. आणि मेट्रोचा हा पहिला एक्सपिरियन्स माझा खूप छान होता आणि मेन म्हणजे माझी दोन्ही मुलं खुश आहेत तर मी सुद्धा जाम खुश आहे. तर असो, आत्ता जो तुम्ही वॉशिंग मशीनची जी व्हिडिओ क्लिप बघितली ना या व्हिडिओच्या सुरुवातीला, तर त्या दिवशी मी अगस्त्यला घेऊन सानवीला सोडवायला माझ्या माहेरी गेले होते आणि त्याच दिवशी हे खेळणं आहे ना स्नेहाने अगस्त्यला गिफ्ट दिलेलं आहे. कारण स्नेहा, आद्विका आणि जे आमचे टुटू बाळा आहेत दोन्ही, अद्वैत आणि ऋग्वेद, हे अगस्त्यच्या वाढदिवसाला येऊ शकले नव्हते कारण ते त्यांच्या मामांकडे गेले होते राहायला. तर त्याच्यामुळे ती तिचं जे ते गिफ्ट होतं ना ते पेंडिंग होतं, तिने ते घेऊन वगैरे ठेवलं होतं सगळं. आद्विका येणार पण होती पण काही येऊ शकली नाही, तर त्याच्यामुळे हे गिफ्ट मग आत्ता अगस्त्यला मिळालेलं आहे त्या दिवशी. तर अगस्त्यने मस्त घरी येऊन खेळला वगैरे, पण नेहमीप्रमाणे अगस्त्य आणि त्याच्या पप्पांची जी खेळण्याची स्टाईल आहे ना ती थोडीशी वेगळी आहे. सगळे काही पार्ट काढायचे, तोडून मोडून बघायचे आणि ते परत काही लागत नाही. आणि हे खेळणंसुद्धा असंच झालं, दुसऱ्या दिवशी हे खेळणं अर्धं तुटून गेलं. मला इतका राग आला होता, पण आता काय करणार, खेळण्याची आणि त्यांची ती पद्धतच तशी आहे. सानवीचं तसं नव्हतं, सानवी लहान असण्यापासून आहे ना ती खेळणी इतकी जपून वापरते आणि अगस्त्यचं एकदम टोटली विरोधात विरुद्ध आहे. पण मी मात्र ह्या दोघांचे स्वभाव खूप एन्जॉय करते, कारण प्रत्येक मूल हे वेगळं असतं हे मला माहिती आहे. तर असो, इथे बघू शकता तुम्ही अगस्त्य किती एन्जॉय करतोय हे खेळणं. आणि व्हिडिओच्या शेवटी आहे ना मी तुम्हाला त्याचा डान्स पण दाखवेल. स्क्विड गेममधलं जे गाणं आहे ना त्याच्यावर तो इतका मस्त कॉमेडी नाचतो ना, तर जाता जाता हा त्याची जे डान्स आहे ना तो बघायला विसरू नका. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा आणि तुमचे काय काही छान छान कमेंट्स असतील ना ते बिंदास लिहा बरं. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण सबस्क्राईब, लाईक, कमेंट सगळं काही फ्री आहे. चला तर मग काळजी घ्या, भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.
둥글게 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 빙글빙글 돌아가며 춤을 춥시다. 손뼉을 치면서 노래를 부르며 랄랄랄라 즐겁게 춤추자. 빙글빙글빙글빙글빙 즐겁게 뛰어봅시다. 둥글게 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 빙글빙글 돌아가며 춤을 춥시다. 손뼉을 치면서 노래를 부르며 랄랄랄라 즐겁게 춤추자.
बघू.
Yes, sister.